नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. धनंजय मुंडेंनी आपले लोक शांत करावेत, अन्यथा आम्ही प्रत्युत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, जरांगे पाटलांचा निर्वाणीचा इशारा. सरपंच देशमुख हत्याकांडातील सर्व आरोपींवर मकोका, हत्येच्या प्रकरणात SITची कारवाई, वाल्मिक कराडवर केवळ खंडणीचाच गुन्हा. ठाकरे गट स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढवणार, ठाकरेंनी संकेत दिल्याची संजय राऊत यांची घोषणा. वाल्मिक कराडलाही मकोका लावा, सुरेश धस यांची मागणी. अजित पवारांनाही मंत्रिमंडळात बदल करण्याची मागणी. पुण्यात तरुणीला मारल्याची वाईट घटना घडली, राज्यात हे सर्वत्र सुरू, पंकजा मुंडेंचा दावा. सुरेश धसांमुळे बीडची बदनामी होत असल्याचाही आरोप. महाविकास आघाडी तोडण्याचा निर्णय आदित्य ठाकरेंच्या फायद्यासाठी, आंबेडकरांचा आरोप. त्यांना जायचेच असेल तर आम्ही थांबवणारे कोण? आव्हाड आणि संजय राऊत हे रिकाम टेकडे, ते रोजच काहीतरी मत व्यक्त करतात. स्वबळाच्या विषयावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्वच आरोपींवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे या प्रकरणातील आरोपींचा पाय आता आणखीनच खोलात गेला आहे. SITने या प्रकरणातील सर्वच आरोपींवर हत्येच्या प्रकरणात मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. त्याची माहिती लवकरच न्यायालयाला देखील दिली जाणार आहे. संतोष देशमुख यांची गेल्या 9 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत निर्घृणपणे हत्या झाली होती. पोलिसांनी या प्रकरणी 7 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यापैकी 6 जण आतापर्यंत अटक करण्यात आलेले आहेत, तर कृष्णा आंधळे हा आरोपी अद्यापही फरार आहे. त्याचा कसून शोध घेतला जात आहे. त्यामुळे या प्रकरणातील गांभीर्य आता वाढले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधून 100 दिवसात प्राधान्याने करावयाच्या कामाबाबत सविस्तर अशा सूचना दिल्या. याकरिता 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. त्यापैकीच एक शासकीय कार्यालये स्वच्छ ठेवणे या कलमाची अंमलबजावणी म्हणून काल दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे, सर्व शाखा कार्यालये, पोलीस अधीक्षक कार्यालय, अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयांमध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके आणि बीड जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतः श्रमदान करून आपापल्या कार्यालय व परिसराची स्वच्छता केली.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अटकेत असलेला मुख्य आरोपी विष्णू चाटे याला न्यायालयाने आता 2 दिवसांची CID कोठडी ठोठावली आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींवर आता मकोका लावण्यात आला असून विष्णू चाटेचाही त्यात समावेश आहे. विष्णू चाटे याला काल शुक्रवारी खंडणी प्रकरणात न्यायालयाने कोठडी मंजूर करण्यात आली होती. मात्र विष्णू चाटेचा सरपंच हत्या प्रकरणी ताबा मिळवण्यासाठी SITने आज रितसर अर्ज केला होता. त्या संदर्भातील सुनावणीकरिता आज विष्णू चाटेला पुन्हा केज न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी सरकारी वकिलांकडून विष्णू चाटे हा संघटित गुन्हेगारीचा भाग असून त्याच्या आणखी चौकशीसाठी 14 दिवसांची CID कोठडी द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. ही मागणी न्यायालयाने मान्य केली असून विष्णू चाटेला 2 दिवसांची CID कोठडी सुनावण्यात आली आहे. यामुळे आता या चौकशीला आणखीनच गती मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि आता बातमी पुण्याच्या कोयता गँगबाबत. पोलीस अधीक्षक बीड नवनीत काँवत यांच्या आदेशावरून LCB बीडचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांनी अवैध धंदे व शस्त्र बाळगणाऱ्या इस्मांवर कारवाई करण्यासाठी त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. त्यावरून दिनांक 10/1/2025 रोजी LCBचे पोलीस उपनिरीक्षक श्री सिद्धेश्वर मुरकुटे हे त्यांच्या पथकासह गेवराई उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस नायक विकास वाघमारे यांना गुप्त बातमी मिळाली की म्हाडा कॉलनीजवळ रस्त्यावर एका रिक्षामध्ये 2 इस्मांकडे तलवार व कोयता आहे. अशी गुप्त बातमी मिळताच पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या आदेशावरून LCB पथक तात्काळ सदर बातमी ठिकाणी रवाना होऊन सापळा लावून सदर इस्माचा शोध घेतला असता सदर इसम हे पथकाला बघून ॲटोरिक्षामधून पळून जाण्याच्या बेतात असतानाच त्यांच्यावर झडप घालून गोरख प्रमुख सातपुते व 29 वर्षे राहणार काळेवाडी फाटा थेरगाव जिल्हा पुणे आणि तात्याराव उर्फ वैभव विजय पहाडे वय 28 वर्षे राहणार रहाटी फाटा अमरदीप कॉलनी पुणे यांना LCB अधिकारी व अंमलदार यांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लोखंडी कोयता, एक लोखंडी तलवार, एक लोखंडी चाकू व गुन्ह्यात वापरलेली रिक्षा असा एकूण 1,04,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सहाय्यक फौजदार तुळशीराम जगताप यांच्या फिर्यादीवरून दोन्ही आरोपीविरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4/25 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दोन्ही आरोपी हे पुणे येथील कुख्यात कोयता गँगचे सदस्य असून पोलीस स्टेशन काळेवाडी पिंपरी चिंचवड गुन्हा रजिस्टर नंबर 10/2025 हाफ मर्डरच्या गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहेत. दोन्ही आरोपींना LCB पथकाने पोलीस ठाणे गेवराई यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस स्टेशन गेवराई करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, सहाय्यक फौजदार तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार कैलास ठोंबरे, मनोज वाघ, विष्णू सानप, राहुल शिंदे, पोलीस नायक विकास वाघमारे व चालक सुनील राठोड यांनी मिळून केली.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर 6 महिन्याच्या कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहोत. आम्ही प्राथमिक व माध्यमिक शाळेत तसेच विविध विभागांमध्ये काम करत आहोत. आमचा कार्यकाळ संपल्यानंतर म्हणजेच आमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला आमचा कार्यकाळ वाढवून आहोत त्याच ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी सेवेची संधी किंवा रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी, तहसीलदार, शिक्षणाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांना करण्यात आली आहे. तसेच मागण्या मान्य न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रात रस्ता रोको आंदोलने करण्यात येतील व आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे हे आमरण उपोषण करतील असा इशारा देखील देण्यात आला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्रमोद मुरेकर, शेगाव. पाटोदा तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वहाली येथे यशदाचे प्रशिक्षक डॉक्टर संजय तांदळे यांनी आज दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी सदिच्छा भेट दिली असता शाळेच्या वतीने मुख्याध्यापक बनकर SS, केंद्र प्रमुख घुमरे RB, Andure sir, Shinde Shahaji, Survashe Dhanraj, Gund AS Shekade sir व सामाजिक कार्यकर्ते संतोष गर्जे यांनी डॉक्टर संजय तांदळे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
20 रुपयाला, 10 रुपयाला.
किलो नाहीत का ते?
किलो देतो ना.
चांगले आहेत का खायला?
चांगले आहेत, चांगले आहेत.
कुठून आणतात ते?
आणत्या.
काय नाव मावशी तुमचं?
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.